Hello friends, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी झटपट बनणारी टेस्टी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण मक्याची भजी बनवणार आहोत. येथे मी 2 मक्के घेतलेले आहे. येथे मी मका किसणीने किसून घेत आहे. मक्याचे दाणे काढून तुम्ही मिक्सरला पण फिरून घेऊ शकता.
मका किसून झाली आहे. आता याला बाउलमध्ये काढून घेऊया.
येथे मी 4 चमचे बेसन पीठ घेतलं आहे, ते घालून घेत आहे. 2 चमचे तांदळाचं पीठ घालून घेऊ. 1 चमचा ठेचा, अर्धी चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर घालून घेत आहे. अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालून घेऊ. 1 चमचा जिरे घालून घेत आहे. चवीनुसार मीठ. एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला आहे, कांदा घालून घेऊ आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ. यामध्ये मी पोहे खायचे 2 चमचे पाणी घालून घेत आहे. आता हे छान मिक्स करून घेतलं आहे. भजीसाठी लागणारे मिश्रण तयार आहे. येथे मी तेल गरम करून घेतलं आहे. आता आपण भजी तळून घेऊया. गॅसची फ्लेम मी इथं मीडियम ठेवलेली आहे. 2-3 मिनिटांनंतर पाहू शकता सर्व बाजूनी भजी छान एकसारखी तळून झाली आहे. आता याला आपण काढून घेऊ आणि राहिलेली भजी तळून घेऊया.
येथे मी सर्व भजी मीडियम गॅस फ्लेमवर तळून घेतली आहेत. मस्त झाली आहेत. बघू शकता गरमागरम मक्कीची भजी आणि त्यासोबत मी इथे पिण्यासाठी चहा पण केलेला आहे. कुरकुरीत खुसखुशीत अशी कॉर्न भजी आपली तयार आहेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.